नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मनोर येथे आदिवासी उपयोजना अंतर्गत लाभार्थ्यांना शेळ्यांचा वाटप. जिल्हा परिषद पालघरमधील पालघर तालुक्यातील जिल्हा वार्षिक योजना आदिवासी उपयोजना दहा अधिक एक शेळी गट वाटप या योजनेत निवड झालेल्या एकोणीस लाभार्थींना पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळ यांच्या मार्फत शेळ्या मौजे मनोर येथे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाटप करण्यात आल्या. यावेळी श्री संदीप पावडे, कृषी पशुसंवर्धन दुग्धशाळा समिती सभापती, श्रीम प्रतिभा गुरुडा, श्रीम विनया पाटील मॅडम जिल्हा परिषद सदस्या, पालघर पंचायत समिती सभापती श्रीम शैला कोळेकर, डॉक्टर प्रकाश हसणाळकर जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, डॉक्टर राहुल संखे पशुधन विकास अधिकारी पंचायत समिती पालघर, डॉक्टर कारले, श्री सुकाळे, श्री मयेकर, श्री कांबडी, डॉक्टर पंकज औताडे, श्री गणेशकर पशुधन पर्यवेक्षक उपस्थित होते. यावेळी शेळ्यांपासूनची पैदास तयार करून उत्तम उदरनिर्वाह करण्यासाठी मार्गदर्शन केले. शेळ्याचा विमा उतरवण्यासाठी सांगितले. सभापती संदीप पावडे यांनी शेळ्यांपासून मांस विक्री करून उत्पन्न वाढ होऊन कुटुंब स्वयंपूर्ण होऊ शकतो याबाबत माहिती दिली. उपस्थित मान्यवर यांनी शेळी लाभार्थीशी संवाद साधला व मार्गदर्शन केले, तसेच जंत निर्मूलनबाबत मार्गदर्शन केले. हिवाळ्यात शेळ्याची काळजी घेण्यास सांगितले. डॉक्टर प्रकाश हसणाळकर यांनी शेळ्यांना वेळोवेळी पीपीआर लसीकरणबाबत माहिती दिली. डॉक्टर राहुल संखे यांनी शेळ्या सर्दी नसलेल्या, कासदार नसलेल्या निरोगी शेळ्याची कशी निवड करावी याविषयी मार्गदर्शन केले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी खालील अहमद पटेल, पालघर तालुका क्राईम रिपोर्टर याची रिपोर्ट.
अ, मी इंडिया न्यूज ट्वेंटी एट तर्फे तालुका प्रतिनिधी खलील अहमद पटेल. अ, आपण कुठून आले?
मी शहाड्यावरून सर आलो.
चाळेवरून आलेले. म्हणजे हे आपण जे आपल्याला जे शेळी आणि बोकड मिळालेलं आहे, यासाठी आपण काय काय प्रक्रिया केलेली?
अ, त्यासाठी साहेब आम्ही जे डॉक्युमेंट्स आपले आहेत स्वतःचे, आधार कार्ड, पॅन कार्ड, बाकी अ, जातीचा दाखला, अ, ग्रामपंचायतीचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सगळं मी सादर केले. त्याच्यानंतर मला हा अ, लाभ मिळाला, मतलब माझं अ, मंजूर झालं मला शेल्या शेल्या मंजूर.
ते म्हणजे ते हे तुम्ही जे फॉर्म भरलेला ते कुठे भरलेला आणि कधी भरलेला?
दोन हजार चोवीसमध्ये मी अ, पाल पंचायत समितीला आपल्याकडे संघांच्या दिलेला फॉर्म, त्याला म- आता मला रिॲक्शन भेटला, अ, थोडं झालं पण मला लाभ.
ते तुम्हाला म्हणजे पैसे भरावे
आता ते मला साडेसात मला भरावे लागले आणि मग आम्हाला पाचवे साडे हजार आम्हाला भरावे लागले.
लागतात त्याचे तुम्ही आणि लाभला तर काय करणार, म्हणजे जे विकून विक आहेत वाढणार
हम्म. रोजीरोटी तर आम्ही पालक करून या बकऱ्या अजून बकऱ्या वाढवू आणि पुढे त्याचा आम्हाला लावा आमच्या आहे आणि ह्या पालन व्यवस्थित व्यवस्थित भेटल्या बरा लाभ पाहिजे.
आपली सरकार सरकार.
हीच.
ओके.
मोठ्या जनावराला सात मिली तोंडवर करायची, पिचकारी मारायची, बरोबर? आणि छोट्याला चार पाच छोटे.
एक मिनिट, एक मिनिट. मी अं, साहेब, हे जे शेळी वाटप चालू आहे ते क कसले प्रमाणे आणि काय म्हणजे याची प्रक्रिया काय असते?
हे जे आज जे आहे आपल्या जिल्ह्याला जिल्हा वार्षिक योजना आदिवासी घटक, आदिवासी आणि विशेष घटक, आदिवासी उपयोजना आणि विशेष घटकच्या अंतर्गत हे शेळी वाटपाचा कार्यक्रम आपला पंच्याहत्तर टक्के अनुदानावर असतो. अकरा शेळ्यांची ही योजना आहे. दहा शेळ्या आणि एक बोकड, दहा शेळ्या आणि एक बोकड हे एकूण दोनशे चार किलो आपण त्या लाभार्थीला देतो. याच्यामध्ये लाभार्थीकडून पंचवीस टक्के हिस्सा सतरा हजार रुपयेचा डिमांड ड्राफ्ट हे महामंडळाच्या नावाने आपण मॅनेजिंग डायरेक्टर्स म्हणजे व्यवस्थापकीय संचालक पुण्यश्लोक शेळी मेंढी महामंडळ गोखलेनगर पुणे यांच्या नावाने घेतो आणि ते आपण त्यांना पाठवतो. ते पण सतरा हजार आणि पंच्याहत्तर टक्के म्हणजे साधारण एकावन्न हजार रुपये आपण महामंडळाला पाठवतो. डिमांड ड्राफ्ट आणि एकावन्न हजार महामंडळाला पाठवल्यानंतर महामंडळाकडून ह्या शेळ्यांचं आपल्याला वितरण होते. तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण त्रेचाळीस डिमांड ड्राफ्ट आपण जमा केले, परंतु आज रोजी एकूण एकोणीस गटाचं वाटप चालू आहे.
साहेब, ही जे स्कीम आहे, हे जे लोकांसाठी जे शेळी वाटपची स्कीम आहे, याचा कोणी कोण लाभ घेऊ शकतो?
याच्यामध्ये अनुसूचित जमातीचे लोक, हा पालघर जिल्हा हा पेसा पेसा म्हणजे पंचायत एक्सटेन्शन शेड्यूल एरिया, पेसा हा असल्यामुळे आदिवासी नव्वद टक्के आदिवासी भाग असल्यामुळे आदिवासीसाठी ही जास्तीची योजना आहे. आणि याच्यामध्ये विशेष घटकाच्या पण म्हणजे एस सी पी म्हणजे शेड्यूल कास्टच्या लोकांसाठी पण योजना आहे. याच्यामध्ये आपण पंच्याहत्तर टक्के अनुदानावर दहा शेळ्या आणि एक बोकड आपण वितरित करतो.
म्हणजे जे उच्च जे लोक आहेत, जे वगैरे त्यांच्यासाठी म्हणजे
ओबीसी साठी ही ही जिल्हा ही योजना ही नाही.
ओके, एक लाख याचा असलेला.
याच्या ऑनलाईन आमच्या पोर्टलवर, खात्याच्या पोर्टलवर ऑनलाईन फॉर्म भरतो विशेष कालावधीमध्ये. जसं गेल्या वर्षी डिसेंबर नोव्हेंबरमध्ये आपण फॉर्म भरलेले होते, हे त्याचा त्याची निवड होते. निवड ही जिल्हाधिकारी ते ऑनलाईनच होतात आणि निवड प्रक्रिया पण अधिकाऱ्याची आहे. जे फॉर्म आले त्यांच्या ह्याच्यानुसार स्क्रुटिनी होते, म्हणजे विलगीकरण होऊन त्यांची निवड होते. निवड झाली लाभार्थींची तीन वर्ष ती कंटिन्यू यावर्षी झाली नाही त्याला पुढ पुढच्या वर्षी मिळालं तर त्याच्या पुढच्या वर्षी ही यादी वेट म्हणतो आपण आपण त्यामध्ये देत असतो लोकांना.
हो, thank you sir.